अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपण जाणून घेणार आहोत कुलदेवीची घरच्या घरी ओटी कशी भरावी. आपल्या जीवनात खूप दुःख आहे, संकटे आहेत, आपल्या लग्नामध्ये अडथळे येतात, व्यापारामध्ये अडथळे येतात, नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही. आपलं अखंड सौभाग्य टिकून राहण्यासाठी आपल्या घरामध्ये कुणाचंही अकाल मृत्यू संकटे येऊ नये म्हणून आपल्या कुलदेवीची घरामध्ये मान सन्मान करायचा असतो. घरच्या घरीच देवीची ओटी भरायची असते. तर घरच्या घरीच कशी ओटी भरायची ते आज आपण जाणून घेणार आहोत. कोणकोणते साहित्य असावे आणि कोणत्या साहित्याचं काय महत्त्व आहे ते सुद्धा आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कुलदेवीची ओटी भरताना परंपरेनुसार आपण नऊवारी साडी किंवा नऊवारी साडी नसेल तर आपण ब्लाऊज पीस घेऊ शकता, पण शक्यतो नऊवारी साडी घेतलं तर अतिउत्तम. देवीला अर्पण करण्यासाठी सुती किंवा रेशमी साडी असावी, कारण त्या धाग्यामध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्यासाठी व धरून ठेवण्यासाठी क्षमता असते. म्हणून त्या धाग्याच्या तुलनेमध्ये अधिक जास्त त्या रेशमी धाग्यामध्ये आणि सुती धाग्यामध्ये असते. म्हणून आपण रेशमी किंवा सुती धाग्याचीच साडी किंवा ब्लाऊज आपल्याला घ्यायचा आहे. साडीचा रंग काळा किंवा निळा असू नये, त्याऐवजी आपण लाल, केसरी, पिवळा, हिरवा, जांभळा रंग घेऊ शकता. एका ताटामध्ये साडी ठेवून त्याच्यावरती खण, त्याचा रंग देखील हिरवा, लाल असावा किंवा पिवळा असावा, जांभळा असावा, काळा आणि निळा नसू नये. आणि पूर्ण पाण्यानं भरलेला एक नारळ घ्यायचा आहे, एक अखंड सुपारी किंवा खोबऱ्याची एखादी वाटी घ्यायची आहे, हळद, कुंकू, हळकुंड, एक हळदीचं खोम घ्यायचं आहे, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ आणि खडीसाखर हे सगळं एकत्र एका ताटामध्ये घालून घेऊन घालायचं आहे. आणि आपण काय हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ म्हणजे नारळ हे सगळं आपण ह्या ओटीमध्ये ठेवत असतो आणि ते सगळं त्या ताटामध्ये ठेवून घ्यायचं आहे. नारळाची शेंडी देवीकडे दिशेकडे असा ठेवायचा आहे आणि ओटीत पानाचा विडासुद्धा ठेवणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याला आपण तांबूळ म्हणतो. तांबूल म्हणजे सुपारी, तंबाखू नसून त्याच्यामध्ये फक्त विड्यामध्ये सुपारी आणि विलायची आणि लवंग ह्या आणि सोप ह्या वस्तू असतात, त्याला आपण तांबूल म्हणतो. ते सुद्धा देवीला खूप प्रिय आहे. आपण ओटी भरताना तांबूल विडा अर्पण जरूर करायचं असतं. नंतर ताटातील सगळं साहित्य घेऊन वंजळीमध्ये घेऊन आपल्या छातीसमोर ती ताट हात आपल्या घ्यायचा, आपल्या छातीसमोर घ्यायचा आहे. अशा पद्धतीने देवीची ओटी भरायची आहे की समोर आपली देवी बसलेली आहे आणि आपण देवीच्या ओटीमध्ये हे साहित्य आपण ठेवत आहोत असं मनामध्ये कल्पना करून देवीला ती ओटी अर्पण करायची आहे. आणि ती अर्पण करून 3 वेळेस करून ती देवीसमोरच ती ओटी ताटामध्ये ठेवून द्यायची आहे. देवीकडून चेतना मिळते आणि आध्यात्मिक उन्नती होते आणि असे देवीची भावपूर्वक प्रार्थना केल्याने आपल्या घरावरती कधीही कोणतेही संकट येत नाही. आपलं सौभाग्य अखंड राहतं. आई भगवती कुलदेवी ही अखंड सौभाग्यवती आहे. देवीच्या वटी भरणं झाल्यावरती देवीला नमस्कार करून घ्यायचा आहे आणि त्याच्यातले साहित्य काय करावं, अजून आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी, शुक्रवारी, अष्टमीला, पौर्णिमेला ते साहित्य आपण वापरू शकता. जे तांबूळ विडा आहे तुम्ही खाऊ शकता. ज्या वस्तू खराब होणार नाहीत त्या वस्तू सगळं एकत्र करून ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसऱ्या मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही वटी भरत असाल तर ते साहित्य आपण पुन्हा ते साहित्य घेऊ शकता किंवा तुमची इच्छा असेल तर एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही दान करू शकता. नारळ आहे ते प्रसाद म्हणून तुम्ही घेऊ शकता. 15 दिवस महिनाभर ते नारळ वापरून मग नंतर प्रसाद म्हणून तुम्ही ते नारळ घरात घेऊ शकता. आणि दुसरं नारळ ओटीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. जास्त दिवस ठेवल्याने त्या नारळातलं पाणी सुकून जातं आणि ते नारळ कोरडं पडतं, म्हणून नारळ आपण प्रसाद म्हणून घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्या घरच्या घरी देवीची ओटी भरायची आहे. प्रत्येक आठवड्यातून एकदा तरी आवर्जून ओटी भरावी. तर ही देवीची ओटीविषयी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक जरूर करा. धन्यवाद. शुभ दिवस जाओ. बेल आयकनचं बटन जरूर प्रेस करा.